हॅलो फ्रेंड, कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी तर आज बिलकुल मजेत नाही बघा. इतकी तब्येत खराब झाली माझी, इतकी की हद्दीच्या बाहेर. बघा माझा चेहरा वगैरे कसा झाला आहे, सुकून गेलाय. तरी मी इथं आहे म्हणून बरं आहे. आज मला गावाकडं जायचं होतं, पण गावाकडं पण नाही गेले, कारण मला उठणंच व्हाय नाही बघा. असं गादीवर झोपूनच आहे आता. इकडं बघा, असं हात, थांबा एक मिनटं, तुम्हाला दाखवते. हे बघा, असा पसारा भरून ठेवलाय, <laughs> बुचके बचके गरिबाचे. आणि आता जायचं होतं मला, पण काय करणार, लई दुखतंय. आणि गोळ्याचं तर ढीग हे बघा इथं, ह्या पिशवीत सगळ्या गोळ्याच आहेत. हे बघा, खोटं वाटते, गोळ्याच आहेत सगळ्या. कुठवर गोळ्या खाणार यार, कुठवर? हे मानसिक ताणतणावाचा लई प्रॉब्लेम झालेला आहे मला, त्याच्यामुळं दुखायला लागले. तर असो, त्या दुखण्यामुळेच मला व्हिडिओ काढायचा मूड राहीना झालाय, व्हिडिओच काढू वाटेना झाले, त्यामुळं खूप वेळ लागायला लागलाय. गावाकडे जायचे, आईला थोडं हरभरं वगैरे खुरपू लागायचे, आजीला पराठे उपटू लागायच्यात, रानात लई कामं पडले ती. आणि असं बी इथं माझा जॉब गेलाय, सगळ्यांना माहिती आहे. पण चाललंय माझं कसं तरी आता भागायला. हे व्हिडिओ वगैरे बनवते, तुमचा थोडाफार सपोर्ट आहे मला. आणि मी दुसरा जॉब बघितलाय बरं का, पण माझी तब्येतच मला साथ देईना, मी काय करू मला कळत नाही. तर व्हिडिओ काढायचा मुद्दा असा होता की माझा नवरा मला कधी कॉल करत नाही आहे बरं का, पण मी स्वतःहून कॉल करून विचारण्याचा प्रयत्न केला होता त्यांना की बाबा काय करायचे, म्हणजे मला त्यांचं ऐकायचं होतं की ते काय म्हणतात. आता 8 वर्ष झालं आम्ही विभक्त आहोत एकमेकापासून, तर त्याच्यामध्ये माझी चुकी नव्हती बरं का. मी सोशल मीडियावरती आत्ता आले, मी लय वेळेस सांगण्याचा प्रयत्न केला हे लोकांना, पण लोक ऐकत नाही, त्यांचंच खरं करतायत, त्यामुळं मी सांगू नाही शकत बरं का. आणि माझी पर्सनल लाईफ आहे, त्यामुळं मी बोलू शकते, माझं म्हणणं मांडू शकते. तर मला ह्या व्हिडिओतून एवढंच तुमच्या तोंडचं ऐकायचं की तुम्ही मला सांगा की मी काय करावं, मी आता जावं, जाणं योग्य आहे की नाही जाणं योग्य आहे. आता त्यांनी 8 वर्ष, म्हणजे माझा मुलगा खूप लहान होता, मुलगी 6 महिन्याची होती तेव्हापासून मी इथं आईपाशी ठेवून गेलेली. आणि माझा जी मुलगा आहे तो जन्माला तो 1 ते 1.5 वर्षाचा होता आणि मुलगी 2 ते 3 2च वर्षाची मुलगी, म्हणजे त्यांच्या दोघांमध्ये 6 महिन्याचा डिफेंड आहे फक्त. तर त्याच्यामुळं मी त्यांना इथंच ठेवून गेले, म्हणजे मुलीला इथंच ठेवलं आणि थोडे दिवस गेले होते तिकडं. मला खूप म्हणजे खूप त्रास होता त्या टायमाला, भरपूर त्रास होता, हाणणं मारणं, इतका जात जुलूम होता. मी खोटं बोलत नाही, जे आहे तेच बोलणार आहे. आणि मी त्या जाचामुळं तिथं राहिले नाही खरं तर. मला वाटत होतं माझा नवरा बदलन, माझ्यासाठी त्याची मेंटॅलिटी चेंज होईन असं मला काहीतरी वाटलं होतं, पण ते झालं नाही. आणि माझ्याकडे पर्याय नव्हते काही. मी खूप डिप्रेशनमध्ये राहायचे, ताणतणावामध्ये राहायचे, रडायचे आणि घरचे पण खूप कदरून गेलेले असायचे, माहेरचे लोक पण. आणि अशा टायमाला तशा सिच्युएशनमध्ये घरच्याचं कदरणं पण साहजिकच आहे बरं का माझ्या मते. तुम्हाला काय वाटतंय मला माहीत नाही. तर त्यामुळं मी म्हणजे नाही का, आता तरी मी बाहेर जॉब करायला लागले, त्यात पण कुठंच टिकला नाही जॉब माझा. लोकांनी भरपूर त्रास दिला, जॉबहून काढलं, नोकऱ्या घालवल्या माझ्या भरपूर. नोकऱ्या म्हणजे हेच 10-5 रुपये जेव्हा मी करेन तेव्हा माझ्या प्रयत्न आले. माझी परिस्थिती आजही आहे अशीच आहे, माझी काही सुधारलेली नाही आहे, पण दोन घास अर्धी का होईना सुखानं खाते स्वतःच्या कष्टावर, एवढं मी तुम्हाला नक्की सांगेन. पण त्या टायमाचा काळ असा होता एक 5 वर्षाखाली की मला खूप त्रास व्हायचा. त्यामुळं मी हरभरा काढाय गुत्त्यात गेले. आधी 150 रुपये रोजाने मी 2 वर्ष लोकांच्या इथं काम केलं. आमच्या अख्ख्या गावात शिवारा शिवारात मी काम केलं. पण नंतर